भारत वर्ष हमारा झंडा झंडा विजय बी वंदा महा

बोल जे काही लक्ष बोललोय मिनी पाकिस्तान म्हणून ते विषयातले सर्व जनतेला जे काय सर्व धर्म सर्व जाती त्याला ते उद्देशून बनलेत त्यांना त्याचा विसर पडला होता की मिनी पाकिस्तान म्हणले त्यांनी इतक्या वर्ष तिथूनच निवडून येतात आणि ज्या जनतेनी त्यांना काय इतकी मदत केली होती त्यांना तो विसर पडलाय आणि अशा पद्धतीनं हे बोलून तिथं निरजमध्ये जे सर्व धर्म सुख सुविधांना इथं व्यवस्थित राहतात त्यांना हे तिथं भांडण किंवा काय तर तंटा लिहून देण्याचं या वक्तव्याचा त्यांचा उद्देश असेल असं त्यांनी बोललेलं आहे कारण मिरजमध्ये आता सहाशे पन्नासावा उरून पंचवीस तारखेला होणार आहे तर त्याच्या आधी असं बेकल वक्तव्य करून त्यांनी मिरजमध्ये अक्षरशः काय तर घडवण्याचं काम त्यांच्या शडंत्र दिसतंय असं वाटतंय कारण जनता जे सर्व व्यवस्थित नामत्या आणि इतक्या दिवस व्यवस्थित चालू आहे आणि त्यांनी इलेक्शनमध्ये त्यांना जे काय बोलायचं होतं आणि जे काय करायचं होतं त्यांनी केलंय आणि जनतेने मिरजेतल्या त्यांनी काय बोलले विरोध करतो उद्या समाचार घेतला पण मी एक त्यांना सांगू इच्छितो हे मिरजेतल्या जनतेने जे काय व्यवस्थित सांगितलं होतं मतदान केलं आणि त्याचा त्यांना राग होता म्हणून त्यांनी बोललंय पण पुढच्या काळात त्यांना इतके प्रश्न आहेत मिरजेतले त्यांनी तो तिकडे बघावे कारण सगळ्यात मोठी घरपट्टीचा विषय आहे तो घरपट्टीकडे त्यांनी लक्ष द्यावं मिरजेतले भाजी मार्केट आहे त्यांनी तिकडं लक्ष द्यावं आणि जे काय मिशन हॉस्पिटल आहे तिकडं लक्ष द्यावं त्यांनी दूध डिरी आहे तिकडे लक्ष द्यावं छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे तिकडे लक्ष द्यावं जे काही मिरजेतली सुखसुविधा तिकडं न लक्ष देता असं तर बेकल वाक्य कुणाला तर खुश करण्यासाठी त्यांनी बोललं त्याबद्दल आमचा सर्व मिरजकर नागरिकांच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतोय आणि त्यांनी त्यांना आमचं एक सर्वांना सांगणं आहे की त्यांनी माफी मागावी आणि दिलगिरी व्यक्त करावी नाहीतर पुढच्या काळात त्यांना गिरजेची जनता माफ करणार नाही मी त्यांचा निषेध करतो जय जय महाराष्ट्र विर्जेच्या आमदाराने सांगलीमध्ये एक वक्तव्य केलं आणि त्याने सांगितलं का मी मिरज मिर मिरज हे मिनी पाकिस्तान आहे आणि पाकि मिनी पाकिस्तानातून मी चार वेळा निवडून आलो आहे खरं तर ही गोष्ट खऱ्या अर्थानं मिरजेच्या सगळ्या नागरिकांना मग हिंदू असतील मुस्लिम मुस्लिम असतील सगळ्यांना लांछनास्पद असं वाक्य त्याने वापरलेलं आहे आणि हा आता मी सगळ्यांच्या समोर माझा एक प्रश्न आहे की हे वाक्य किंवा हे जर एखादं वाक्य आणि शब्द एखाद्या मुसलमानानं वापरलं असतं तर आतापर्यंत मिरज नव्हे महाराष्ट्र पेटलं असतं परंतु हा सत्ताधारी आमदार असल्यामुळे याला कुणीही बोला त्याला कुणीही चाप लावायला तयार नाही हा राष्ट्रद्रोह करतोय या निमित्तानं कर। त्यांनी हे जे नेत्याला वक्तव्य केलंय आणि त्याच ठिकाणी हे हिंदू राष्ट्र म्हणून लवकरच अस्तित्वात येईल हेही वाल केले म्हणजे तुमचा संविधानावर विश्वास नाही का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि म्हणून शपथ खोट्या कशाला घेत आहे तुम्ही शपथ घेत असताना आमदारकीची आणि मंत्रिपदाची शपथ घेत असताना सांगितलं की, की मी संविधानाशी आणि कायद्याशी बांधील राहीन आणि मग हे जर असेल आणि संविधानाशी बांधील असाल तर मग हिंदू राष्ट्राची संकल्पना कशी काय येते इथे मूर्त स्वरूपामध्ये आणि त्याच्यासाठी तुम्ही कष्ट करता असं सांगताय मिरजेच्या असलेल्या बहुसंख्य मुसलमानांना एक लांछनास्पद आपल्याला त्यांना एक अपमानास्पद वागवायचं म्हणून या ठिकाणच्या लोकवस्तीला दिली पाकिस्तान असं संबोधत आहे हे खऱ्या अर्थानं मिरजेच्या सगळ्या हिंदू आणि मुस्लिम बांधवांना हे लांछनास्पद आहे आणि ह्यांना लाज वाटेल असं हे है कृत्य यांनी ह्या आमदारांनी केलं आहे भविष्य काळामध्ये यांनी आपलं तोंड सांभाळावं आणि तोंड न सांभाळता असंच जर बेताल वक्त वक्तव्य करत असाल तर भविष्य काळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल हे लक्षात ठेवा हिंदू राष्ट्राची संकल्पना मिरजेसारख्या धर्मनिरपेक्ष मतदारसंघामध्ये वालगणा करता हे चांगलं नाही भविष्यकाळामध्ये तुम्हाला आणि यांना माहीत आहे चार वेळा निवडून आलेत आणि पुढच्या वेळा हे मतदारसंघ ओपन होणार आहे यांचं काय टिकाव टिकाव लागणार नाही मंत्रा ना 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 जाता जाता येईल ते तोंडाला येईल ते ये बरायला लागलेत पुढच्या वेळेला तुमचा नंबर नाही पुढच्या वेळेला मतदारसंघ ओपन होणार आहे ओपन झाल्यावर तुम्हाला कुत्रे बी विचारणार नाही आजच लागतं धन्यवाद भया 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 भाड़ा। सर्वप्रथम चाल हे सुरेश खाडे यांनी पाकिस्तान उल्लेख केले त्याविषयीचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि सुरेश खाडेने जे के वक्तव्य केले मला मिरज जनतेने प्रश्नचारण केले वीस वर्ष त्यांना आपण मिरज शहरातून मिळून देतो ज्या लोकांनी मिरज शहरामध्ये जातात हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्माचाही अपमान आहे त्या ज्या ज्या लोकांनी त्याला मतदान केले त्यांचाही यावेळी अपमान आहे त्यांनी सांगायचा उद्देश एकच आहे की ह्या वेळेला मिरजेमध्ये ह्या विधानसभेमध्ये त्यांनी अनेक गोष्टीचा वापर केला पैशाचा वापर केला अनेक गोष्टीचा वापर केल्यानंतर सुद्धा मिरज शहरामध्ये त्यांना मिरजेतून मतदान देखील मिळाले नाही म्हणून हा म्हातारा डोक्यावर पडलं होऊन सुद्धा फडणवीस साहेबांनी त्याला मंत्रिमंडळात घेतलेलं नाही म्हणून हा म्हातारा ढोकाळ पडलाय ते बोलायला लागले कारण आता आहे त्यावेळी सांगितले सांगितल्याप्रमाणे गेले वीस वर्ष जनतेने तिला अंगावर घेतलं निवडून दिलं कारण हा मिरजेचा रहिवाशी नाही आहे हा मिर्जेहून होऊन राहिलेला आहे मला पोलीस डिपार्टमेंट खात्याला सांगायचं आहे की ह्याचा पासपोर्ट आता तपसा हे मिरजेचा आहे का पाकिस्तान आलेला आहे मला आता शंका आहे हे भारतात नव्हे हेच पाकिस्तान मध्ये आलेलं आहे आणि इथे राहून निवडून आलेलं आहे त्यासाठी तिची चौकशी करावी आणि त्यांनी जे भाषा वापरलेलं आहे डिपार्टमेंट त्याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करून तिच्यावर कारवाई करावी अन्यथा हि तीव्र आंदोलन आम्ही यापुढे पुढे आता आंदोलन काय केलं माहिती बोला नमस्कार आपल्या मिरज मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी पालकमंत्री कामगार मंत्री सुरेशभू खाडे यांनी काल एका कार्यक्रमामध्ये निरज, निरज आणि का, का मी मिनी पाकिस्तान असं संबोधलं आणि सांगितलं की मी चार चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून येतो आता जर हे चार चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून येत असतील तर पाकिस्तानातल्या राज्यघटनेनुसार देखील पाकिस्तानचा नागरिक असेल त्यालाच ते तिकीट मिळत असताना निवडून येत असतो यांनी इनडायरेक्टली नागरिक आमदारांनी मान्य केले ते पाकिस्तानचे नागरिक आहे आणि जर तुम्हाला एवढी हौस असेल पाकिस्तानचे नागरिक म्हणून जगण्याची तर तुम्ही पाकिस्तानात जर राह निर्जेत राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे कारण तुम्हाला ज्या मिरजेच्या जनतेला निवडून दिले त्या निर्जेच्या जनतेला तुम्ही आज सरळ सरळ अपमान केलाय त्यांचं भारतीय नागरिकत्व तो तुम्ही नकारले आणि त्यांना पाकिस्तानी म्हणून संबोधले प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला इथं निर्जेमध्ये व्यवस्थित राहण्याचा नागरिक म्हणून जगण्याचा धर्मनिरपेक्ष जगण्याचा अधिकार आहे आणि तुम्ही त्याला धर्मागर चौक आणचा प्रयत्न करत असाल तर हा नालायकपणा मिरजेत घेतला जाणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवावं हो। त्यासाठी आम्ही आज मिरजकर सगळेच नागरिक मिळून या सुरेशभू खाडे यांच्या ऑफिस समोर राहून आम्ही भारतीय आहोत आणि आम्हाला आमच्या देशामध्ये आमचं राष्ट्रगीत आमचा तिरंगा ध्वज हा किती महत्वाचा हे सांगण्यासाठी आम्ही राष्ट्रगीत म्हटलं तिरंग्याला सोल्यूट केला तिरंग गीत म्हटलं आणि यांना सांगून दिलं तुम्ही जर याला पाकिस्तान म्हणत असाल तर आणि आमच्या राष्ट्रगीताला जर तुम्ही देशद्रोही म्हणत असाल तर आम्ही आमचं राष्ट्रगीत तुमच्या पाकिस्तानात त्यांनी सांगितलेलं पाकिस्तानामध्ये उभं राहून तुमचा देशद्रोह करायला तयार आहे आणि पहिला देशद्रोह द्रोह आम्हीच सगळ्यांनी मिळून केलाय तो राष्ट्रगीत म्हणून केलाय जर तुम्ही यापुढं अशा काही अशा काही गोष्टी केल्या तुम्हाला आम्हाला पाच वर्ष सहन करायचं गरज पडू नये आम्ही तुम्हाला लवकरच पान उतार करायचा प्रयत्न करू आणि विनाकारण तुम्ही आमच्या मिरजेच्या मतदारसंघामध्ये निर्माण करू तो कुठला रत्नागिरीचा माणूस येतो इथं काहीतरी बडबडते आणि त्याचा तुम्ही पाठिंबा नाही त्याच्यासमोर तुम्ही किती मोठे आहात हे दाखवण्यासाठी उगाच काहीतरी जर बरडत असाल तर हे स चुकीचं आहे मोठा आहे तुम्ही लवकरात लवकर थांबवावं आणि माझी पोलीस प्रशासन आणि इथल्या सांगितल्या सगळ्याच नागरिकांना अशी नम्र विनंती आहे मी सुरेश भाऊ खाडे जे माजी पालकमंत्री आणि कामगार मंत्री होते यांच्यावर एफ पी एचा आणि दहशतवादी सॉरी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी जर ती कारवाई होत नसेल तर आम्ही असं समजू हे प्रशासन हे गृह मंत्रालय हे सरकार हे सगळं सग्ड़ या सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी आहे आणि ते देखील देशद्रोही आहे कारण आम्ही भारतीय आहोत आणि याचा आम्हाला अभिमान आहे त्यांना अभिमान नसेल भाजपवाल्यांना तर आम्हाला नक्कीच अभिमान आहे लवकर लवकर यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत अन्यथा यांनी सगळ्यांसमोर येऊन हर सभेत पुन्हा देखील सभा घेऊन माफी मागावी म्हणून आमची इच्छा आहे राष्ट्रसेवा दर आज सांगली येते मेदेचे आमदार सुरेश खडे यांनी त्या पद्धतीनं मेदेचा उल्लेख मिनी पार्टी